Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कोल्हापुरातील एका चिमुकल्याचा हालगी वाजवतानाचा व्हिडिओ व्हायरल. प्रतिनिधी रोहन भिउंगडे. कोल्हापुरातील एका चिमुकल्याचा हलगी वाजवतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हुपरी येथील एक चिमुकला साऊंड सिस्टीमवर हलगीचा आवाज ऐकून एक हलगी वादक असल्यासारखंच हुबेहूब हावभाव करतानाचा दिसत आहे. कृष्णा वाईंगडे असं या चिमुकल्याचं नाव असून याचा व्हिडिओ चांगलाच तुफान व्हायरल झाला आहे. या व्हिडिओचे काही हौशी लोकांनी स्टेटस देखील ठेवलेले आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.